नमस्कार मित्रांनो, आज आपण केंदूर इथे आलेलो आहोत आणि केंदूरमध्ये एक पाहण्यासाठी एक निसर्गरम्य अशा ठिकाणी छानशी आणि निसर्गाच्या कुशीत वसलेली काही मंदिरं आपणास आज त्या मंदिरांविषयी मी माहिती देणार आहे. अनेक मंदिरं आहेत या केंदूरच्या या ठिकाणी आणि ह्या मंदिराविषयी माहिती देण्याचा मी प्रयत्न करणार आहे. तर आपल्याला पहिल्यांदा मी काही मंदिरं दाखवत आहे. तर या इथे भीमराज बाबा समाधी आहे. बाबा, नाव काय आपलं?
शिवाजी शिवाजी सोपान दानभरे.
हो, हे मंदिर कधीपासूनचे बाबा?
ही मंदिरं लई जुन्या काळातली आहेत बा, लई पूर्वीची, नाथांच्या काळातली ती.
हो.
कानिफनाथाचं मंदिर आहे, मच्छिंद्रनाथाचं मंदिर आहे, गणपतीचं मंदिर आहे, मारुतीचं मंदिर आहे आणि अशी बाकीची बरीच देवस्थानाची मंदिरं आहेत इथं.
हा.
ही फार जुन्या काळातून झालेली ही नाथांच्या ह्याच्यातून.
कधी यात्रा असते इथं?
इथं शिमग्याची पंचमी येते ना, रंगपंचमीला यात्रा भरते, खूप मोठा उत्सव भरतो इथं.
हो.
खूप मोठं देवस्थान आहे इथे. पायदळी लोक येतात इथं, लोक गोपाळ म्हणून जेवायला घालतात.
हो.
खूप लांबून लांबून लोक येतात तिथे.
आणखीन काय पाहण्यासाठी इथं?
इथं पाहण्यासाठी बाकी काय आता हेच ही झाडी वगैरे, जंगल, टाकी पाण्याची, बाकी काय नाही इथं.
हा.
नाथांचं खूप मोठं हे होतं
हो.
महान. इथे एक गुहा होती पूर्वीची म्हणतात, आता आम्हाला काय जुन्या लोकांना माहिती होतं ते.
हो. बरोबर.
म्हणजे
त्या गुहेतून
गुहेतून आता ते पूर्वी नाथ कुणीकडं जात होते, कुणीकून कुणीकडे येत होते, आपल्याला काय ते सांगता येते का?
हा.
हे फार जुन्या काळातले ते,
बरोबर.
नाथांच्या काळात.
तर आता आपण कानिफनाथ मंदिरात प्रवेश करणार आहोत. आतमध्ये जर गेल्यावर आपणास कानिफनाथ मंदिराच्या समोरच कानिफनाथ मंदिराचं दर्शन होत आहे आणि आतमध्ये कानिफनाथाची समाधी आपणास पाहायला भेटत आहे. अशा रीतीनं कानिफनाथ मंदिरामध्ये ही कानिफनाथ महाराजांची समाधी दिवा लावून त्या साईडला दत्ताची प्रतिमा असलेला फोटो पण आपणास दिसत आहे. ह्या मंदिराचा कडेचा जर भाग पाहिला तर शोभनीय असा भाग आहे. ही मंदिरं जांभळे वस्ती इथे असून ह्या मंदिराचा आपण काही वैशिष्ट्य पण पाहणार आहोत. 150-200 वर्षापूर्वीची मंदिरं असू शकतात आणि आपण जर पाहिलं तर इथे कानिफनाथ मंदिर आहे, ठिकाणी हनुमान मंदिर आपणास दिसून येत आहे. हनुमान मंदिर असून ह्या साईडला भीमराज बाबांची समाधी आहे, ती पण आपणास पाहायला भेटेल.
या ठिकाणी भीमराज बाबा यांची समाधी आपणास दिसून येत आहे. आपण केंदूर येथील जांभूळ वस्ती येथे आलेलो होतो आणि मंदिरांची पण आपणास माहिती घेतलेली आहे. निसर्गरम्य अशा पर्यटन क्षेत्रात ही मंदिरं दिसून येत आहेत आणि तिकडे गोरक्षनाथाचं मंदिर आपणास दिसून येत आहे. तर अशी मंदिरं सभोवताली असणारा हा एक भौगोलिक डोंगरावर असणारा मंदिरांचा हा एक प्रदेश आहे.